व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय श्रीराम आणि महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा होते. चला मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. तर देवांचे बाप म्हणवणारे शरदचंद्र पवार साहेब चक्क तुळजाभवानीच्या पूजेला गेले. ठाण्यातल्या पाचपाखाडी येथील एरियामध्ये प्रति tuljapur असं एक हेमाडपंथी सुंदर मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि काल अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा झाली. या प्राणप्रतिष्ठेसाठी शरदचंद्र पवार साहेब यांना आमंत्रित करण्यात आलं होतं, तेव्हा ते त्यांच्या प्रतिभाताई पवार या सुविद्य पत्नींसह तिथे पोहोचले. पवार साहेबांनी चक्क तिथे होमहवनापाशी बसून पूजा देखील केली आणि सगळ्यात मोठा चमत्कार तर तेव्हा आम्हाला वाटला जेव्हा जितुद्दीन आव्हाड हे भगवी वस्त्र घालून त्या पूजेमध्ये सामील झाले होते. आश्चर्य वाटतंय ना ह्या गोष्टीचं, विश्वास बसत नाहीये का? तर आधी जितुद्दीन आव्हाड यांचा हा व्हिडिओ बघा, म्हणजे त्यावर आपण थोडंसं बोलूया.
नाही, आता साहेब येतील, मंदिरात जातील, ते जे काय विधी आहेत ते त्या म्हणजे ते nasik चे जे सगळे आले तर पुजारी त्यांच्या हस्ते ते करतील. आणि एक सांगतो की 3 दिवसापासून हा विधी सुरू आहे, ह्याच्यात कुठेही आम्ही काही बोलत नाही. जे पुजारी सांगतात त्यांच्या मनाप्रमाणेच सगळं करतंय. आमचा त्याच्यात कुठलाही एक शब्दही आमचा नाही.
तर कशा प्रकारचं मंदिर आहे, कशा प्रकारची रचना आहे, दगड विषयी?
ह्या हेमाडपंथी जी आपली ऐतिहासिक वास्तू हे आहे ते त्यांच्या चित्र वास्तुशिल्पाचं अनुकरण इथे करण्यात आलेलं आहे. वास्तुविशारदाने दगड निवडण्याचं काम केलं. सालेम इथल्या एका खाणीत हे दगड मिळाले. त्याच्यानंतर मुर्डेश्वरला आणण्यात आले कर्नाटकामध्ये, तिथे त्याच्यावर कोरीव काम करण्यात आलं आणि त्याला फायनल टचअप इथेच करण्यात आलं.
तर आतापर्यंत जर बघितलं तर मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना जर बघितलं, मोठमोठे धार्मिक गुरु असतात किंवा
माझ्या दृष्टीने माझं सर्वस्व sharad pawar आहे, माझा बापच sharad pawar आहे. बापाच्या हस्ते करणं म्हणजे बाप आणि आईच्या हस्ते करणं हे भाग्य लागतं. आज दोघंही येत आहेत, ह्याच्यावर मोठं भाग्य माझ्या नशिबी अजून काय असू शकतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जितुद्दीन आव्हाड, शरदचंद्र पवार साहेब हे तुळजा भवानीची पूजा करण्यामध्ये व्यस्त. काल अक्षय्य तृतीयेला एकीकडे हे लोक म्हणतात की pahalgam मध्ये धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या नाही, उगाच त्यावर कंड्या पिकवू नका. दुसरीकडे हे भगवी वस्त्र घालून आता तुळजाभवानीची पूजा अर्चा करू लागलेले. एकीकडे म्हणायचं की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, दुसरीकडे असं म्हणायचं की नाही नाही, मी पूजा नेहमी करत असतो, मी या अगोदर तुळजाभवानीच्या दर्शनाला tuljapurला देखील जाऊन आलेलो आहे, मात्र मला प्रदर्शन करायला आवडत नाही. तुम्हाला प्रदर्शन करायला आवडत नाही तर मग हे काल काय होतं? काल सगळ्या न्यूज चॅनलवर याच बातम्या कशामुळे होत्या? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं जे सोशल मीडियाचं पेज आहे त्यावरून या सगळ्या बातम्या का पसरवल्या जात आहे? कशामुळे तुमचे पूजा करत असतानाचे तुमच्या सुविद्य पत्नींसोबतचे फोटो व्हायरल करण्यात येत आहे? कशामुळे jitendra awhad यांचे भगवे वस्त्र परिधान केलेला फोटो व्हायरल करण्यात येतोय? यातून सिद्ध काय करायचं आहे? आम्ही खूप मोठे हिंदुत्ववादी आहोत हे सिद्ध करायचंय? अहो, एकीकडे तुम्ही म्हणता की आम्हाला प्रदर्शन करायला अजिबातच आवडत नाही, मात्र तुम्ही बाबा सिद्दीकी सारख्यांच्या इफ्तार पार्ट्यांमध्ये जाऊन एकमेकाला खजूर भरवता आणि त्याचे फोटो काढता, जाळीदार टोप्या घालता, एकमेकांच्या गळ्यात पडता आणि त्याचे फोटो सोशल मीडियावरच काय वर्तमानपत्रांमधून सुद्धा व्हायरल करण्याचा जोरदार प्रयत्न करता, ते प्रदर्शन नाही का? एकीकडे म्हणायचं की हिंदूंना गोळ्या ज्या घातल्या त्या धर्म विचारून घातलेल्या नाहीयेत, मग आता हिंदू यांच्या विरोधात गेलेले आहेत, अनेक जण यांच्या विरोधामध्ये बोलायला लागलेले आहेत उघडपणे आणि जाहीरपणे. त्या गोष्टीला कव्हरअप करण्यासाठी म्हणून आता हा भगवे वस्त्र धारण करून पूजेमध्ये बसण्याचा घाट यांनी घातलेला आहे का, अशी शंका अनेकांच्या मनामध्ये येऊ शकते, आमच्याही मनात आली. एकीकडे jitendra awhad असं म्हणतात की मी सनातन धर्माला मानत नाही, सनातन धर्माशी माझं काही देणं घेणं नाही, कशाला भगवे वस्त्र घातले मग? भगवा हे सनातन धर्माचं प्रतीक आहे, तुम्ही तुमची हिरवी शाल पांघरूनच बसायचं असतं ना तिथे, आम्ही काहीच बोललो नसतो. हे ढोंग कशासाठी, हे सोंग कशासाठी? तर फक्त दाखवून द्यायचं आहे की नाही नाही हिंदूंनो, आम्ही तुमच्यासोबत आहोत बरं का. यांनी हिंदूंना टेकन फॉर ग्रँटेड घेतलेलं आहे. नरेटिव्ह पसरवायचे, मात्र शेवटी स्वतःला जे करायचं तेच ही मंडळी करतात. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे sharad pawar यांचं pahalgamवर विधान आलं, jitendra awhadही त्यावर बोलले. मग सुषमा अंधारे सुरू झाल्या की त्यामध्ये एक मुसलमान मारला गेला आणि हा खोटा नरेटिव्ह आहे की धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहे. एक मुसलमान मारला गेलाय, मात्र बाकी किती हिंदू मारले गेलेत हे सुषमा अंधारे यांनी सांगितलं नाही. मूर्खपणाचा, बेशरमपणाचा, कोडगेपणाचा कळस बघून घ्या मित्रांनो. आपल्या एक्स अकाउंटवर संवेदना जाहीर करत असताना सुप्रिया सुळे असं बोललेले आहेत की जो काही गोळीबार झालेला आहे त्यातील ज्यांना जे अपघातग्रस्त झालेले आहेत त्यांना उमर अब्दुल्ला यांनी तातडीने उपचार द्यावे. मात्र या आतंकवादी हल्ल्याचा यांनी जाहीरपणे कडकडीत असा निषेध व्यक्त केलेला आहे असं कुठेही जाणवत नाही. दुसरीकडे ते काँग्रेसचे विजय वडेट्टीवार म्हणतात की धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहेत, हा फेक नरेटिव्ह आहे वगैरे वगैरे वगैरे. मात्र जेव्हा या गोष्टी या लोकांवर बुमरांग व्हायला लागल्या तेव्हा यांनाच परत मीडियासमोर येऊन माफी मागावी लागत आहे. विजय वडेट्टीवार आधी काय बोलले आणि आता काय बोलले हे सुद्धा एकदा नीट बघून घ्या.
बातमी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांसंदर्भात आहे. म्हणजेच वडेट्टीवारांनी वादग्रस्त विधान केलं आणि त्याबाबत आता दिलगिरी व्यक्त केली आहे. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आलाय, कुणाला वेदना झाल्या असतील तर मी माफी मागतो, अशा शब्दांत त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
बात क्या करते हैं तो उन्होंने हिंदू का पूछ कर मारा. अरे कोई टेररिस्ट को पूछने तक समय होता है क्या? उनके कान में जाके नजदीक जाके पूछेगा. ये सब जो बातें हैं बहुत सारे इसमें कंट्रोवर्शियल, कोई बोलता है ऐसा हुआ ही नहीं, कोई बोलते है ऐसा हुआ है. ये प्लान करके मत करो. टेररिस्ट है उसको कोई जात धर्म नहीं होता है, उसके साथ में ऐसा मत करो.
माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारा इनोसंट आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय, त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय, त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल.
आधी विजय वडेट्टीवार असं बोलले की धर्म विचारून गोळ्या घातलेल्या नाही आहेत आणि आता ते माफी मागतात की माझ्या बोलण्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मला माफ करा म्हणून. खरं तर ही काँग्रेसची जुनी परंपरा आहे की आधी थुंकायचं आणि मग चाटायचं. ज्याप्रमाणे विजय वडेट्टीवार यांनी जाहीर माफी मागितली ना मित्रांनो, त्याचप्रमाणे राहुल गांधी यांनी सुद्धा अनेकदा माफी मागितली आहे. आणि हे मूर्ख नेहमी बेताल वक्तव्य करून जाहीर माफी मागणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना माफीवीर म्हणतात. खरं तर अशा नेत्यांची या महाराष्ट्राला, या देशाला अजिबातच गरज नाहीये. झालंय काय की pahalgam जो हल्ला झाला त्यानंतर पूर्ण देशभरामध्ये हिंदूंच्या मनामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यामध्येच या लोकांनी ही असली वक्तव्य करून स्वतःवरचा रोष आणखी वाढवून घेतला. आणि आता या लोकांना या गोष्टीची जाणीव झालेली आहे, कल्पना आलेली आहे की लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आता रोष आहे, लोक आपल्यावर चिडलेले आहेत आणि हा राग लोकांचा आता कुठेतरी कमी करायचा असेल तर आपल्याला सुद्धा हे दाखवावं लागेल की आपण देखील हिंदू आहोत आणि हिंदुत्वाचं समर्थन करत आहोत. म्हणूनच आता हे असे प्रकार sharad pawar, jitendra awhad आणि विजय वडेट्टीवार करत आहेत, दुसरं काहीच कारण नाही आहे. बरं, jitendra awhad हे इतकं हास्यास्पद बोललेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आतमध्ये ब्राह्मणांनी सांगितलं ते पूजा वगैरे कशी असते, काय असते ते त्यांनी त्यांच्याप्रमाणेच केलं, आम्ही त्यांना काही सांगितलं नाही. अरे तू कोण सांगणार? म्हणजे आता पुजाऱ्यांना सुद्धा तुम्ही अक्कल शिकवणार का? सांगायचं काय तुम्हाला याच्यातून? तुम्हाला खूप जास्त कळतं, मात्र तुम्हाला जास्त कळत असून सुद्धा तुम्ही पूजाविधीमध्ये तुमचं तोंड उघडलं नाही. अहो तुमचं तोंड उघडलं तर तुम्ही किती वाह्यात बोलता, आम्ही ऐकलेलं आहे ना. यदा यदा सी धर्मस्य म्हणता तुम्ही, तुम्हाला एक श्लोक देखील व्यवस्थित म्हणता येत नाही, तुम्ही काय पूजा सांगणार आहात? आणि वरतून म्हणायचं मी सनातनला मानत नाही, मी सनातनला ह्याव करतो, सनातन त्या. सनातन हा शब्द उच्चारण्याची तरी लायकी आहे का आपली, हे एकदा तपासून बघावं. पुजाऱ्यांना अक्कल शिकवण्याऐवजी पुजाऱ्यांनीच यांना तिथे सांगायला पाहिजे होतं की कृपा करून तुम्ही या पूजेमध्ये बसू नका, भगवी वस्त्र घातलेली आहेत ना, आधी प्रायश्चित्त घ्या, 21 दिवसांचा कडकडीत उपास करा, स्नान संध्या करा आणि मग बसा पूजेला. काय बोलावं या लोकांवर? म्हणजे स्वतःची पाप झाकण्यासाठी या नेत्यांना कसली कसली थेरं करावी लागतात मित्रांनो, हे आता जाहीरपणे उघड होत चाललेलं आहे. तेव्हा आता तरी लोकांनी, खास करून यांच्याच अंधभक्त समर्थकांनी, कारण अंधभक्त हे प्रत्येक पक्षात आहेत ना, यांच्याकडे सुद्धा आहेतच. 1994च्या GR मध्ये कसा खुटा ठोकला गेलेला आहे हे अनेकांना माहीत आहे, तरी देखील पवार साहेबांचं समर्थन, जाणता राजा, आधारवड वगैरे वगैरे वगैरे. नुसत्या उपाध्या द्यायच्या, मोठेपण मिरवायचं, मात्र प्रत्यक्षात कृती कुठलीही करायची नाही. आणि कृती जी करायची ती हिंदूंच्या विरोधातच करायची. आणि म्हणूनच 13वा बॉम्बलास्ट यांनी घडवलेला होता. जसा यांनी 13वा बॉम्बलास्ट घडवून फेक नेरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला, तसाच pahalgam घटनेवर सुद्धा हे लोक फेक नेरेटिव्ह चालवण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत. मात्र जे व्हिडिओ समोर येत आहेत, प्रत्यक्षदर्शी जे सांगत आहेत, त्यातून हे ठळकपणे जाणवतं की आपल्याकडचे हे भंपक नेते स्वतःची राजकीय कोळी भाजण्यासाठी किती खालच्या थराला जात आहे. हेच सगळं आपल्याला उघड्या डोळ्यांनी बघायचं आहे, पण फक्त बघून आता शांत बसायचं नाहीये, तर आता या लोकांवर पण बहिष्कार टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, pahalgam घटना जी घडलेली आहे त्यामुळे देशभरातील तमाम संतप्त हिंदूंच्या भावना या सध्या शिवेला पोहोचलेल्या आहेत. मात्र संयम असणं अत्यंत गरजेचं आहे. संयम ठेवून आपण काय करू शकतो देशासाठी याचा विचार करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आपण आपले व्यवसाय, आपले व्यवहार आपल्याच हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासोबत करू शकतो. आणि म्हणूनच प्रपंच परिवाराने हा उपक्रम हाती घेतलेला आहे की 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला तुमचा व्यवसाय आणि तुमचे डिटेल्स नक्की पाठवा. महाराष्ट्रभरातील तमाम हिंदू व्यावसायिकांची लिस्ट तयार करून ती आपण असंख्य ग्राहकांपर्यंत, हिंदूंपर्यंत पोहोचवणार आहोत. आपला व्यवसाय आपण वाढवूया, आपले व्यवहार आपल्यात करूया. मोडूया ना यांचं कंबरड, फुकट खाणाऱ्यांचं काय प्रॉब्लेम आहे?
प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. सदस्यता नोंदणी जोरात सुरू झालेली आहे. प्रत्येक सदस्याला प्रमाणपत्र मिळणार आहे, I card मिळणार आहे. आपल्या हिंदू व्यावसायिकांना तुम्ही ते I card दाखवून त्यांच्याकडून अधिकचं कन्सेशन घेऊ शकता. मात्र यासाठी तुम्हाला सदस्य बनणं गरजेचं आहे. 8855099843 हा आपला जीपे नंबर, फोनपे नंबर आहे. संध्याकाळपासून ॲक्टिव्हेट होईल. यावर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे योगदान देऊन सदस्यता घेऊ शकता. सदस्यता घेतल्या घेतल्या तुम्हाला लगेच एक I card मिळेल आणि या योजनांची माहिती सुद्धा देण्यात येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवारामध्ये सहभागी व्हा, परिवार वाढण्यासाठी मदत करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीता.